कधीकधी ना आपल्या आजूबाजूला दडलेले धोके ओळखणं खूप अवघड असतं, नाही का? पण याचं उत्तर कदाचित एका खूप जुन्या बोधकथेत सापडू शकतं. आज आपण अशाच एका कुरंगाची म्हणजे हरणाची गोष्ट ऐकणार आहोत. त्याच्याकडे धोका ओळखण्याची एक विलक्षण जाण होती. चला तर मग बघूया या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं. एक साधी गोष्ट विश्वासघात उघड करू शकते? कसं शक्य आहे? हा प्रश्नच आपल्याला थेट कथेच्या मुळाशी घेऊन जातो. आपण हेच तर पाहणार आहोत की एका जुन्या साध्या वाटणाऱ्या कथेनं कसं एका मोठ्या षडयंत्राचा पर्दाफाश केला आणि हेही दाखवून दिलं की काही लोकांचा द्वेष हा काळाच्याही पलीकडे टिकून राहतो. तर सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, एक काळाच्या पलीकडचा विश्वासघात. गंमत म्हणजे ही गोष्ट सुरू होते वर्तमानातल्या एका कटकारस्थानाने आणि मग हीच घटना आपल्याला भूतकाळातल्या एका महत्त्वाच्या बोधकथेकडे घेऊन जाते, जी सांगते की ह्या सगळ्यामागे मूळ कारण काय होतं. जरा विचार करा, सत्य सभागृहात एकदम गंभीर शांतता पसरली आहे. सगळे शिष्य एकाच विषयावर बोलतायत, देवदत्त. तोच देवदत्त जो सतत बुद्धांना इजा पोचवण्याचा प्रयत्न करत होता. आणि हा काही साधा वाद नव्हता, हा हा तर एक जीवघेणा कट होता. आणि सगळ्यात वाईट म्हणजे तो त्यांच्याच एका जवळच्या व्यक्तीकडून रचला जात होता. आणि देवदत्ताचा द्वेष किती टोकाचा होता हे त्याच्या प्रयत्नावरूनच दिसतं. म्हणजे बघा, त्याने फक्त एकदा नाही तर अनेक मार्गांनी बुद्धांचा जीव घ्यायचा प्रयत्न केला. भाडोत्री मारेकरी पाठवले, डोंगर कड्यावरून भला मोठा खडक लोटला आणि इतकंच नाही तर चक्क एका पिसाळलेल्या हत्तीला त्यांच्यावर सोडलं. त्याचं एकच ध्येय होतं, बुद्धांचा नाश, काहीही करून. यावरूनच कळतं की हा संघर्ष किती टोकाचा होता. म्हणजे एका बाजूला होते बुद्ध, जे ज्ञान आणि शांतीचं प्रतीक होते, आणि दुसऱ्या बाजूला होता त्यांचाच भाऊ देवदत्त, जो ईर्ष्या आणि द्वेषानं पछाडलेला होता. हा फक्त दोन माणसांमधला संघर्ष नव्हता, तर दोन विचारांमधला संघर्ष होता. आता जेव्हा बुद्धांना त्यांच्या शिष्यांची ही चिंताजनक चर्चा कळली, तेव्हा त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली. ते म्हणाले की देवदत्ताचा हा द्वेष काही आजचा नाहीये, हा संघर्ष खूप जुना आहे, अगदी मागच्या जन्मांपासून चालत आलेला आहे. आणि त्यांचं हेच वाक्य आपल्याला एका वेगळ्याच काळात, एका वेगळ्या कथेकडे घेऊन जातं. आणि इथेच सुरू होतो आपला दुसरा भाग, भूतकाळातली एक गोष्ट. बुद्धांच्या त्या वाक्यानंतर आपण आता वर्तमानातून थेट भूतकाळात जाणार आहोत. चला, बनारसच्या घनदाट जंगलात जाऊया, जिथे आपली मूळ कथा दडलेली आहे. तर या कथेचा नायक आहे एक कुरंग, म्हणजे हरिण. पण हा काही साधासुधा कुरंग नाहीये, तो एक बोधिसत्व होता. म्हणजे काय, तर बुद्ध होण्याच्या मार्गावर असलेला एक जीव. सोप्या भाषेत सांगायचं तर हे स्वतः बुद्धच होते त्यांच्या एका मागच्या जन्मात. आणि हा कुरंग अत्यंत हुशार आणि सावध होता. जंगलातली फळं खाऊन आपलं आयुष्य जगत होता.
आता येतो आपला तिसरा भाग, शिकाऱ्याचा छुपा सापळा. साहजिकच जिथे नायक आहे तिथे खलनायक तर असणारच. आणि इथे तो होता एक धूर्त शिकारी, जो एका कपटी योजनेसह त्या कुरंगाची वाट पाहत होता. या शिकाऱ्याची पद्धत फारच कपटी होती. तो काय करायचा, तर ज्या झाडाखाली हरणांच्या पायांचे ठसे दिसायचे ना, बरोबर त्याच झाडाच्या फांद्यांमध्ये लपून बसायला एक माचान बांधायचा आणि मग तिथे भाला घेऊन अगदी शांतपणे आपल्या सावजाची वाट पाहत बसायचा. त्याचं प्लॅनिंग तर बघा, सगळ्यात आधी त्याने कुरुंगाची आवडती जागा शोधली, मग तिथे लपायला एक माचाण बांधला आणि कुरुंगाचा विश्वास जिंकण्यासाठी त्याने एक युक्ती केली. झाडावरून फळं खाली टाकायची, म्हणजे कुरुंग जवळ येईल आणि बरोबर त्याच्या भाल्याच्या टप्प्यात सापडेल. सगळं कसं विचारपूर्वक रचलेलं होतं. आणि आता येतो कथेचा चौथा भाग, एका कुरंगाचे सावध शहाणपण. म्हणजे बघा, एका बाजूला शिकाऱ्याची कपटी योजना होती आणि दुसऱ्या बाजूला कुरंगाची उपजत बुद्धी आणि सावधगिरी. इथेच धोका ओळखण्याची खरी कसोटी लागणार होती आणि इथूनच कथेला एक निर्णायक वळण मिळणार होतं. तर झालं असं, कुरंग नेहमीप्रमाणे त्या झाडाकडे आला, पण तो थोडा दूरच थांबला. त्याला आतून कुठेतरी धोक्याची सूचना मिळत होती. त्याची जी उपजत बुद्धी होती ती त्याला सांगत होती की काहीतरी गडबड आहे, आज काहीतरी वेगळं आहे. आता कुरंग जवळ येत नाहीये हे पाहिल्यावर शिकाऱ्याने काय केलं, त्याने आमिष म्हणून काही फळं त्याच्या दिशेने खाली टाकली. पण कुरंग हुशार होता. त्याने लगेच विचार केला, थांब, ही फळं माझ्या दिशेने काय येत आहेत? झाडं तर आपली फळं सरळ खाली टाकतात. त्याला लगेच कळलं की हे नैसर्गिक नाहीये आणि यातच त्याला धोका दिसला. आणि मग त्या कुरंगाने जणू काही त्या झाडाशीच बोलतोय असं भासवत मोठ्याने म्हटलं. त्याने शिकाऱ्याला हेच सांगितलं की त्याचा डाव आता उघड झाला आहे. हे फक्त शब्द नव्हते, हा होता शहाणपणाने कपटावर मिळवलेला एक मोठा विजय. आता आपला डाव फसलाय हे पाहिल्यावर शिकाऱ्याने रागाने भाला फेकलाच, पण तोपर्यंत कुरंग खूप दूर निघून गेला होता. आणि जाता जाता तो शिकाऱ्याला एक इशारा देऊन गेला, तू मला तर आज चुकवलेस, पण तुझ्या कर्माचं फळ तुला कधी चुकवता येणार नाही. आणि आता आपण येतोय शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. या बोधकथेचा खरा अर्थ काय आहे? ही कथा सांगून झाल्यावर बुद्ध वर्तमानात परत आले आणि त्यांनी आपल्या शिष्यांना भूतकाळ आणि वर्तमान यांच्यातला संबंध, कर्माचा संबंध उलगडून सांगितला. बुद्धांनी मग त्या कथेतील पात्रांची खरी ओळख सांगितली. तो कपटी शिकारी तो दुसरा तिसरा कोणी नसून देवदत्त होता आणि तो शहाणा सावध कुरंग ते होते स्वतः बुद्ध, त्यांच्याच एका पूर्वीच्या जन्मात. यावरून हे स्पष्ट झालं की देवदत्ताचा द्वेष हा अनेक जन्मांपासून तसाच होता. म्हणजे या संपूर्ण कथेचं सार काय आहे, तर हेच की कधीकधी जे आमिष म्हणून आपल्यासमोर येतं, जी गोष्ट खूप आकर्षक वाटते, तीच आपल्यासाठी सगळ्यात मोठा धोका असू शकते. आणि हे ओळखण्याची क्षमता, ती सूक्ष्म नजर ठेवणं, हेच खरं शहाणपण आहे. आणि ही शिकवण फक्त त्या कथेपुरती नाहीये, ती आजच्या काळातही तितकीच महत्वाची आहे, नाही का?
आपल्या आयुष्यात अशी कोणती पडणारी फळं आहेत ज्याबद्दल आपण सावध राहायला हवं? कोणत्या गोष्टीवरून आकर्षक वाटतात पण आतून एक सापळा असू शकतात? खरंच यावर विचार करायला लावणारी ही बोधकथा आहे.